नमस्कार, आज आपण गावरान पद्धतीने चाकवताची भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी भाजी निवडून धुवून स्वच्छ चिरून घेतली आहे. हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली व शेंगदाणे घेतलेत, अर्धी अर्धी वाटी आहेत. आता हे सर्व शिजवून घेणार आहे. डाळ भिजवल्यामुळे लगेच शिजली जाईल. भाजी शिजली आहे, भाजी काढून घेतली आहे. त्याच पातेल्यात दोन पळी तेल घेतले. फोडणीसाठी लसूण घेतलाय चिरलेला, बेसन पीठ घेतलंय, हिरवी मिरची, लसूण व जिरं ह्याचं वाटण तयार करून घेतलंय. तर जिरं मोहरी टाकून घेऊया. हिंग टाकूया, हिंग अवश्य टाका. लसूण टाकलाय भरपूरसा. भा हिरव्या भाजीला थोडा जास्तच लसूण टाकला तर चव छान येते. आता लसूण, हिरवी मिरची व जिरं ह्याचं वाटण टाकून घेते. हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान परतून घेऊया. थोडी हळद टाकते. आता शिजवून घेतलेली भाजी टाकून घेऊया.
एक चमचा बेसन पीठ घेतलं आहे, त्यात पाणी टाकून घेतलं आहे. व्यवस्थित गुठळ्या मोडून हे मिश्रण भाजीत टाकूया. यामुळे भाजीला दाटसरपणा येतो व चवही छान लागते. एका बाजूला भाजी व एका बाजूला पाणी असं होत नाही. आता दहा मिनटं शिजवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला ही चाकवताची भाजी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.